मालवण शिवपुतळा प्रकरणी मविआचं मुंबईत जोडेमारो आंदोलन रविवारी आहे. मात्र या आंदोलनाला मुंबई पोलिसांनी अद्याप परवानगी दिलेली नाहीये. यावर संजय राऊत यांनी राज्य सरकारवर टीका केली आहे. शेवटपर्यंत लोकभावनांचा उद्रेक दडपशाहीने संपवण्याचा प्रयत्न करतील, पण शिवरायांचा जेव्हा जेव्हा अपमान या महाराष्ट्रात झाला तेव्हा तेव्हा उद्रेक झालेला आहे. रविवारचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करू नये असंही राऊतांनी व्यक्त वक्तव्य केलं. जिथे जिथे उमेदवार मागच्या वेळी निवडून आलेले आहेत तिथे जातोय असं काटोल आणि नागपूरमध्ये आहे. नागपुरात लाडकी बहीण योजनेचा दुसऱ्या टप्प्याचा निधी वितरण आहे. त्यानंतर वरुड मोर्शी मुस पुसदमध्ये आहे असं अजित पवार यांनी विधान केलंय. ज्यावेळी जागा निश्चित होतील त्यावेळी पत्रकार परिषद घेऊनच सांगू असं अजित पवार यांनी विधान केलंय. तसंच कोणी टीका केली तर त्याला मी उत्तर देत नाही, कामाचा माणूस आहे आणि माझं लक्ष फक्त कामावर असतं असंही अजित पवार यांनी वक्तव्य केलंय. लाडक्या बहीण योजनाच्या विरोधात काँग्रेसने पुन्हा अपप्रचार करायला सुरुवात केली असून भाजपा जिल्हाध्यक्ष प्रकाश बाळबुधे यांनी काँग्रेसवर टीका केली. अनिल वडपल्लीवार ज्यांनी नागपूर न्यायालयामध्ये दोन दिवसांपूर्वी याचिका दाखल केली ते काँग्रेसशी संबंधित आहेत, म्हणून लाडक्या बहीण योजनेमुळे काँग्रेस किती घाबरली आहे हे समजतंय असं बाळबुधे यांनी वक्तव्य केलंय. रोहित पवारांनी माफी मागतानाही आपण राजकारण केलं हे शोभणार नाही, सावरकर यांच्याबद्दल आक्षेप नाही, पण माफीच्या आडून छत्रपतींची आणि सावरकरांची तुलना केली हे अधिक दुःखद आहे असं रोहित पवार यांनी विधान केलं आहे. नाना पटोले यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी भावी मुख्यमंत्री असा फोटो देत भावी मुख्यमंत्र्यांच्या शुभेच्छा दिल्या आहेत. यावर नाना पटोले मुख्यमंत्री पदाचा दिवा स्वप्न पाहत आहेत असं म्हणत सुधीर मुनगंटीवार यांनी नाना पटोलेंना टोला लगावलाय. विधान परिषदेच्या बारा जागांसाठी महायुतीचं सूत्र ठरलंय. भाजपाला सहा, शिवसेना आणि राष्ट्रवादीला प्रत्येकी तीन जागा मिळणार असल्याची माहिती समोर येते. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर महायुती लवकरच यादी राज्यपालांकडे पाठवणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचे नाही तर देशाचे प्राण अभिमान आहेत. महाविकास आघाडीतील काही नेते या घटनेचं भांडवल करण्याचा प्रयत्न करत आहेत. पंडित नेहरू यांनी छत्रपती शिवाजी महाराज हे वाट चुकलेले नेते होते असं उल्लेख केला होता. तर मध्य प्रदेशमध्ये शिवाजी महाराज यांचा पुतळा काढून फेकणारे महाराष्ट्र उद्ध्वस्त करण्याच्या मागे लागलेले आहेत असं सुधीर मुनगंटीवार यांनी म्हणत मविआवर सडकून टीका केली आहे. तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादीबाबत वक्तव्य केलं होतं. यावर हसन मुश्रीफ यांनी तानाजी सावंतांवर टीका केली. अशा वक्तव्यामुळे महायुतीत गैरविश्वासाचे वातावरण तयार होतं, त्यामुळे त्यांना मुख्यमंत्र्यांनी समज देण्याची गरज आहे. त्यांची अनेक अशी वक्तव्य आहेत. निवडणुकीच्या तोंडावर आपल्याबद्दल वाईट संदेश जात असेल तर मुख्यमंत्र्यांनी गांभीर्याने हा विषय घेण्याची गरज आहे असंही हसन मुश्रीफ यांनी म्हणत तानाजी सावंतांवर हल्लाबोल केला. हे संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष आहे. आज दोन कोटींहून अधिक महिलांच्या खात्यात दीड हजार आणि पुन्हा महायुती सरकार आल्यावर यात वाढ केली जाणार असं मुख्यमंत्री म्हणालेले आहेत. काँग्रेसच या योजनेला पूर्णपणे विरोध आहे, कारण या योजनेमुळे काय करावं हेच काँग्रेसला समजत नाही आणि ही योजना आणि अर्ज भरणे कधीही बंद होणार नाही असं सुधीर मुनगंटीवार यांनी म्हणत काँग्रेसवर टीका केली आहे. आपण डोळ्यात तेल घालून काम करायला हवं. कोणतंही वक्तव्य करण्याआधी सुनील तटकरे आणि माझ्याशी बोला आणि मगच बोला असं अशा सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पक्षातील नेत्यांना दिल्यात. ही निवडणूक अत्यंत गांभीर्याने घ्या, हलगर्जीपणा करू नका, लोकसभेचं नरेटिव्ह आपल्याला बदलायचं आहे असंही अजित पवार म्हणाले. भाजपाची समन्वयक समितीची बैठक पार पडली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या बैठकीत रावसाहेब दानवेंना नवी जबाबदारी देण्यात आलेली आहे. दानवे आता भाजपचे विधानसभा निवडणुकीचे संयोजक असतील. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या ताफ्यातील गाडीला अपघात झाला असून ताफ्यातील पोलीस गाडीने इतर वाहनाला धडक दिली आहे. संगमनेर तालुक्यातील समनापूर गावातील घटना आहे. तर पोलीस वाहनातील दोन पोलीस कर्मचारी जखमी झाल्याची माहिती समोर येते आहे. शरद पवार यांनी केंद्रीय दर्जाची सुरक्षा नाकारल्याचं समोर आलेलं आहे. शरद पवार यांच्या सुरक्षेसाठी पंचावन्न सशस्त्र सीआरपीएफ जवानांची तुकडी तैनात करण्याचा निर्णय केंद्रीय गृह मंत्रालयाने घेतला होता. मात्र आता ही सुरक्षा घेण्यास शरद पवार यांनी नकार दिलाय. सुरक्षा नाकारण्याचं कारणही शरद पवार यांनी सांगितल्याचं म्हटलं जातंय. माहितीनुसार आपल्या विरुद्ध कोणत्याही प्रकारचा धोका आहे हे आपण आधी तपासू, त्यानंतरच सुरक्षा घेण्याचा विचार करू असं शरद पवार यांनी म्हटलं. या संदर्भात त्यांनी गृह मंत्रालयाच्या काही अधिकाऱ्यांकडून माहितीही मागवलेली आहे.
विधान परिषदेच्या बारा राज्यपाल नियुक्त जागा भरण्यासाठीच्या हालचालींना वेग आला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि ज्येष्ठ नेते खासदार प्रफुल्ल पटेल यांच्यात याविषयी गुरुवारी रात्री खलबत झाले आणि या बारामध्ये भाजपाला सहा, शिवसेनेला तीन तर राष्ट्रवादीला तीन जागा मिळणार असल्याची माहिती समोर येते. तिन्ही पक्षांनी आपापली नावे अंतिम करण्याचा निर्णय वर्षा बंगल्यावरील या बैठकीत घेण्यात आला. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत लवकरच या नावांना मान्यता देऊन राज्यपालांकडे ती मान्यतेसाठी पाठवली जातील असं समजतंय. बारा जागांचे प्रकरण न्यायालयात आहे, पण त्यावर एक सप्टेंबर रोजी अंतिम निकाल येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्य सरकारला रविकांत तुपकर यांचा तीन सप्टेंबर पर्यंतचा अल्टिमेट, तर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर चार सप्टेंबर पासून अन्नत्याग आंदोलन करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. शेतकऱ्यांच्या सोयाबीन कपाशीला भाव द्या, अन्यथा शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरं जा असं तुपकर म्हणाले. महाविकास आघाडीच्या होणाऱ्या जोडो मारो आंदोलनाला मुंबई पोलिसांनी परवानगी नाकारली आणि या आंदोलनाच्या परवानगीसाठी आज महाविकास आघाडीतील काही नेते मुंबई पोलीस आयुक्तांच्या भेटीला जाणार आहेत. मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पडल्याच्या घटनेसंदर्भात महाविकास आघाडीकडून जोडे मारो आंदोलन करण्यात येणार आहे.